नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग P W D department याची अंतिम उत्तर तालिका FINAL RESPONCE SHEET हे आलेली आहे. FINAL RESPONCE SHEET कशी डाउनलोड करायची हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. FINAL RESPONCE SHEET download करण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बघा, जी जी लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे त्या लिंकवर क्लिक करा. त्यानंतर अशी एक विंडो तुमच्यासमोर ओ ओपन होईल. त्यानंतर इथे तुमचा registration number, log in I D टाका. त्यानंतर इथे खाली पासवर्ड एंटर करा. इथे जो कॅप्चा दिलेला आहे हा इथे एंटर करा. हे केल्यानंतर लॉग इनवर क्लिक करा. लॉग इन केल्यानंतर अशी एक विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. त्यानंतर या अप्लिकेशन टॅबवर क्लिक करा. अप्लिकेशन टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला I I button दिसेल. या आय बटनवर क्लिक करा. आय बटनवर क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. त्यानंतर कॅन्डिडेट रिस्पॉन्स या टॅबवर क्लिक करा. कॅन्डिडेट रिस्पॉन्स या टॅबवर क्लिक केल्यानंतर क्लिक here यावर क्लिक करून तुमची responce sheet तुम्ही डाउनलोड करून घ्या. तुम्हाला काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमची responce sheet तुम्ही व्यवस्थित चेक करा. तुमचे किती क्वेश्चन बरोबर आहे हे पण तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.